नमस्कार, बघा आज आपण साबुदाणा आणि शेंगदाणा बारीक वाटून घेऊन उपवास स्पेशल असा नाश्ता बनवणार आहोत, जो की कमी साहित्यामध्ये तयार होणार आहे आणि खायला एवढा टेस्टी लागणार आहे की बिना उपवास तुम्ही हा नाश्ता पुन्हा पुन्हा बनवून खाऊ शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल साबुदाणा पराठा. अगदी झटपट होणारा, मऊ लुसलुशीत आणि चविष्ट. ह्या पराठ्यासोबत खास नारळाची चटणी व गोड दही हे कॉम्बिनेशन खूपच अप्रतिम लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा, गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला एक मोठा कप भरून साबुदाणा घ्यायचा आहे. थोडासा परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला साबुदाण्यामध्ये बिना म्हणजे पूर्ण साल असलेले शेंगदाणे अर्धा कप घालायचे आहेत. इथे मी थोडासा साबुदाणा ढवळून घेत आहे आणि आपल्याला इथे शेंगदाणे घालायचे आहेत आणि साबुदाणा आणि शेंगदाणे मंद गॅसवरती आपल्याला पाच मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहेत. मी इथे साबुदाणा आणि शेंगदाणे भाजून घेत घेत आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते आपल्याला दहा ते पंधरा मिनटं थंड करून घ्यायचे आहेत. आपण हे जे मिश्रण आहे साबुदाणा आणि शेंगदाणा त्याचं ते मिश्रण आपण दहा ते पंधरा मिनटं थंड करून घेणार आहोत. बघा, थंड झालेलं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्याची आपण अशी फाईन अशी आपण पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे आपण पीठ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे बघा, मिक्सरमधून लावलेलं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढत आहे. एकदम फाईन होत नाही, थोडंसं ते असं जाडसर होतं, ते मिक्सरला लागतं, कारण ते साबुदाणा पूर्ण त्याचं पावडर एकदम होत नाही. सो मी ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघा, हे आपण पीठ बाउलमध्ये काढलेलं आहे आणि आता आपल्याला ह्या पिठामध्ये बटाटे आपण किसून घ्यायचे आहेत किसणीवरून. उकडलेले बटाटे आहेत, मी दोन बटाटे उकडून घेतले आणि असं किसणीवरून आपण किसून घेतल्यानंतर ते छान असं त्याचा किस पडतो आणि आपल्याला छान असं ते पिठामध्ये मिक्स व्हायला छान असं मिक्स होतं. सो मी इथे दोन बटाटे म्हणजे त्यांचे दोन दोन भाग करून मी बटाटे उकडले होते आणि ते सालं काढून ते आपण किसणीवरती छान असं किसून घेत आहोत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे की हे किसलेलं किसलेले बटाटे आणि ते जे पीठ आहे तर ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे हे मिश्रण मिक्स करून घेत आहे हाताने. बघा, आता आपल्याला ह्या मिश्रणामध्ये चवीपुरती बारीक चिरलेली मिरची, म्हणजे मी इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या एकदम बारीक मी चिरलेल्या आहेत, त्या मिश्रणामध्ये घातलेल्या आहेत पिठामध्ये. नंतर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर मी याच्यामध्ये घातलेली आहे. कढीपत्त्याची पाच ते सहा पाने मी बारीक चिरून ह्याच्यामध्ये घातलेली आहेत आणि आलं आपण बारीक किसून घेतलेलं आहे किसणीवरती आणि ते ह्याच्यावर ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी एक ते दीड चमचा ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे या पिठामध्ये. आणि आपल्याला चवीपुरतं जिरं घालायचं आहे.
हे सगळं घालून आपल्याला छान असं पीठ पाण्याचा अंदाज घेत घेत, पिठाचा अंदाज घेत घेत आपल्याला पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण छान असं मळून त्याचा गोळा बनवायचा आहे आणि ते आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. गोळा बनवून झाकून ठेवून द्यायचं आहे. बघा, पंधरा ते वीस मिनिटांनंतर तवा आपल्याला गरम करत ठेवायचा आहे आणि आपलं जे पिठाचं मिश्रण आहे त्याचे आपण लहान लहान असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि आपलं शिंगाडा किंवा राजगिराच्या पिठामध्ये ते आपण लाटून घ्यायचे आहे. आपण मी आता बघा एक गोळा घेतलेला आहे इथे आणि इथे छान असा आपण पराठा लाटून घ्यायचा आहे. साबुदाणा असल्यामुळे त्याला आपण साईडने चिरा भेगा ह्या पडणार आहेत. तुम्हाला छान असा शेप पाहिजे असेल तर तुम्ही एखादं आपलं प्लेटच्या ह्याने तुम्ही सहाय्याने त्याचं छान असा गोल शेपमध्ये तुम्ही ते कट करू शकता. बघा, आता हा पराठा तयार आहे, तो आपण आता तव्यावरती टाकणार आहोत. मी तव्यावरती टाकलेला आहे. एक साईडने छान असा आपण त्याला मोठा गॅस करून भाजून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे तो परतून घ्यायचा आहे एक साईडने भाजल्यावरती आणि छान असा भाजल्यावरती आपण त्याला तूप लावू शकतो. मी स मी इथे तूप लावते आहे, तुम्ही तेल पण लावू शकता. अशा प्रकारे अशा प्रकारे आपण छान असा पराठा भाजून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे सर्व पराठे मी स्टेप बाय स्टेप लाटून ते तव्यावरती भाजून छान प्रकारे भाजून घेत आहे. त्यांना छान असं तूप लावून ते छान असे टम्म असे फुगत आहेत. सो तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपण सगळे जे पराठे आहेत ते भाजून घेतलेले आहे. आणि आपल्याला ह्या पराठ्यांसोबत तुम्ही छान असं गोड दही साखर घालून दही पण तुम्ही ह्याच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत हे पराठे खाऊ शकता किंवा तुम्ही चटणीसोबत पण खाऊ शकता. इथे मी आपल्या ओलं ओलं नारळ आणि शेंगदाण्यांची चटणी बनवली आहे. सो तुम्ही बघू शकता, इथे आपण चटणी बघत आहोत कशी बनवायची ते. बघा, चटणीसाठी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर आपण एक मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची. नंतर आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि आपण इथे शेंगदाणे घालणार आहोत. आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे ह्या चटणीमध्ये घेतलेले आहेत. नंतर आपण थोडंसं आलं घेतलेलं आहे, आलं आपण थोडंसं घेतलेलं आहे चवीपुरतं. नंतर आपण इथे जिरं घातलेलं आहे चवीपुरतं, मीठ आणि थोडंसे साखर घालायची आहे चवीपुरती आणि थोडंसं पाणी घालून आपण छान अशी चटणी बनवून घ्यायची आहे. आपली चटणी तयार होते तोपर्यंत आपण प्लेटिंग करणार आहोत. आपण प्लेट प्लेटिंग केलेलं आहे. बघा, छान असे आपले पराठे आपण इथे घेतलेले आहेत, चटणी घेतलेली आहे आणि एका साईडला आपण दही घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपलं छान उपवासाचा नाश्ता तयार झालेला आहे.
बघा, आपण इथे प्लेट तयार केलेली आहे आणि छान मऊ लुसलुशीत गुबगुबीत असे आपले पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही कितीही त्यांना फोल्ड करा किंवा काही, खूप छान असे मऊ टेस्टी आणि त्याला शेंगदाण्याची आणि साबुदाण्याची चव एकदम छान लागते. आणि बघा, दररोज दररोज आपल्याला खिचडी आणि साबुदाणा वडे खाऊन खूप कंटाळा येतो, तर आपण उपवासाला नक्कीच असं स्पेशल काहीतरी करू शकतो. आणि बघा, तुम्ही रेसिपी पुन पूर्ण बघितली असेल. रेसिपी एकदम सोपी आहे आणि तेवढीच टेस्टीसुद्धा आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा रेसिपी कशी वाटली. आणि आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि तुमच्या टेस्टी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.